नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अकोला महापालिकेत प्रकाश आंबेडकरांना मोठा धक्का आहे. अकोल्यात भाजप विरोधी आघाडी करून त्या आघाडीची सत्ता आणायची यासाठी वंचित बहुजन आघाडीचे सुप्रीमो प्रकाश आंबेडकर यांनी जोरदार प्रयत्न चालवले होते. म्हणजे भाजप विरोधातले सारे पक्ष एकत्र आणून सत्तेचं गणित जुळवायचं असा आंबेडकरांचा प्रयत्न होता, परंतु तो उधळला गेल्याचे आता स्पष्ट दिसत आहे. अकोला महापालिकेत भाजपच्या मदतीने शहर विकास आघाडीची सत्ता येते आहे. भाजपच्या मदतीला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 3 नगरसेवक धावले आहेत. हे तिन्ही नगरसेवक प्रकाश आंबेडकरांनी चालवलेल्या बैठकीला उपस्थित होते. अचानक त्यांनी भूमिका बदलल्याने आता भाजप अकोल्यामध्ये सत्तेत येताना दिसते आहे. हे तिन्ही नगरसेवक मित्रपक्षांसोबत म्हणजे भाजपसोबत शहर सुधार आघाडी या सरकशीमध्ये सामील झाले आहेत. त्यामुळे सत्तेचं गणित जुळलं आहे. अकोल्यामध्ये बहुमतासाठी 41 नगरसेवक लागतात. आता यांनी 44 नगरसेवक जुळवून आणले आहेत, 44. त्यामुळे पिक्चर क्लिअर झाला आहे. काल अमरावतीमध्ये अमरावती विभागीय कार्यालयात या 44 लोकांनी गटनोंदणी वगैरे झाली सर्व. आता 30 तारखेला महापौराची निवड आहे, त्यावेळी भाजपचा महापौर निवडला जाईल हे स्पष्ट झालं आहे आता. पण प्रकाश आंबेडकर यांचा अकोला हा बालेकिल्ला. अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकरांनी कसा मार खाल्ला, म्हणजे अकोल्यामध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आला होता. इथं 80 जागा आहेत, त्यात भाजपला 38 जागा मिळाल्या होत्या, एक जागा कमी पडत होती.
त्यामुळे सर्व सर्व गोंधळ, धावपळ वगैरे सुरू झाली होती. काँग्रेसला 21 जागा मिळाल्या होत्या, ठाकरे सेनेला 6 जागा मिळाल्या होत्या, वंचितला 15, MIM 3, अजितदादांची राष्ट्रवादी 1 आणि शरद पवारांची राष्ट्रवादी 3 जागा. असं असं जागा म्हणजे एवढ्या जागा जिंकल्या होत्या असं म्हणजे. पण तरी सत्तेचं गणित जुळवण्यासाठी, बहुमतासाठी एक जागा कमी पडत होती. त्यामुळे सुरुवातीला भाजपने ठाकरे सेनेसोबत बोलणी केली होती, पण ती फिसकटली. त्या दरम्यान इकडे प्रकाश आंबेडकरांनी भाजप विरोधी मोट बांधण्याचा प्रयत्न सुरू केला. काँग्रेस, MIM, दोन्ही राष्ट्रवादी अशी विरोधकांची आघाडी बांधण्याचं त्यांचं चालू होतं. बैठकही झाली ती, परंतु हे शेवटी राजकारण आहे आणि राजकारणात काही होऊ शकते, तेच झालेलं आहे. भाजपने शहर सुधार आघाडी नावाची सर्कस उभी केली. त्या सर्कशीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 3 नगरसेवक भाजपसोबत आले आहेत. त्यात दादांचा एक नगरसेवक आहे, एक अपक्ष आहे. प्रकाश आंबेडकरांचा डाव पूर्ण उधळला गेला आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी सर्व सत्तेचं गणित जुळवून आणलं होतं. त्यात काँग्रेसने भूमिका घेतली की आम्हाला पद नको, पण बाकी म्हणजे वंचित बहुजन आघाडी, उबाठा आणि शरद पवार या तिघांमध्ये पदवाटपाबाबत एकमत झालं नाही. त्यामुळे सर्व चर्चा फिसकटली. आता इथे 30 तारखेला महापौराची निवड आहे. तर कोण महापौर होणार याची तर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अकोल्याचा महापौर कोण? अकोल्याचं महापौर पद OBC महिला प्रवर्गामध्ये आरक्षित झालं आहे. OBC महिला प्रवर्ग, त्यासाठी आता अकोल्यामध्ये 16 महिला निवडून आल्या आहेत. परंतु आता भाजपचा जोर तरुणांना, तरुण रक्ताला भाव देण्याचा आहे.
त्या त्या अँगलने विचार केला तर तिथे नीतू जगताप या 25 वर्षाच्या तरुणीकडे सरांचं लक्ष लागलं आहे की नीतू जगताप महापौर होऊ शकतं. सध्या त्यांचं नाव सर्वात पुढं आहे अकोल्याच्या महापौर म्हणून. पाहूया काय होतं ते, कारण अजून 4-5 दिवस आहेत आणि हे राजकारण आहे आणि राजकारणात काही होऊ शकतं. आता भाजपने जुळवून आणलेली ही सर्कस टिकते का 5 दिवस? शरद पवार जे 5-3 नगरसेवक इकडे धावले ते पुन्हा इकडे येतात का? सर, एकूणच पाहण्यामध्ये मोठा गंमत येणार आहे. पण तिकडे गटनोंदणी झाली आहे, त्यामुळे आता फारसं काही म्हणजे स्कोप नाही आहे, संधी नाही. काय होते शेवटच्या रात्री कॉमेंट करा. नमस्कार.